नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मेहनत आणि चिकाटी जर असेल तर कोणत्याही यशाची पायरी ओलांडता येते. कठोर परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील व ग्रामीण खेड्यातील रविवार वाडा, आंबोली मुळगाव व सध्या खरवली, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील विद्यार्थी आर्यन बाळासाहेब शिंदे या विद्यार्थ्यानं रात्रंदिवस अभ्यास करून नीट परीक्षेत पाचशे पन्नास मार्क्स घेऊन एमबीबीएस मध्ये प्रवेश मिळवला. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर येथील गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये प्रवेश मिळाल्यानं कुटुंबातील व्यक्तींनी आनंद व्यक्त केला. गावातील पहिल्याच मुलाला ओपन कॅटेगरीमधून एमबीबीएसला ऍडमिशन मिळाल्याने गावातील लोकांनी देखील आनंद व्यक्त करत आर्यनला शुभेच्छा दिल्या. वडील शेतकरी असून नोकरीसाठी मुंबई येथे आले. नोकरी करता करता गावी शेती सुद्धा करतात, पण या धावपळीत सुद्धा आपला मुलगा आर्यन याच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ दिलं नाही. आर्यन देखील वडिलांच्या कष्टाचं भान ठेवून अभ्यास करत राहिला. शेवटी कठोर परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर उत्तुंग यश संपादन केलं. आर्यनला मार्गदर्शन त्याचे सर्व शिक्षक आणि वडील श्री बाळासाहेब शिंदे तसेच शिक्षण समिती आंबोलीचे माजी अध्यक्ष मच्छिंद्र लोहट यांनी केलं. समाजाच्या प्रत्येक स्तरातून व आंबोली पंचक्रोशीतून आर्यनवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कठोर परिश्रमानं असं काही व्हावं जे वाढवतील रिपीट जे वाढवील आंबोली आणि पंचक्रोशीची शान, अशी भावना आर्यनचे मामाश्री मच्छिंद्र शेठ लोहोट यांनी व्यक्त केली. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.